नवी मुंबईतून समोर आलेली ही घटना केवळ एक गुन्हा नाही, तर समाजाच्या मनावर आरसा ठेवणारी आहे. विज्ञान शाखेची पदवी घेतलेली एक महिला आपल्या सहा वर्षांच्या मुलीची हत्या करते आणि कारण म्हणून समोर येतं तिला मुलगा हवा होता. हा प्रकार ऐकताना धक्का बसतो, पण त्यामागची मानसिकता समजून घेणं हे जास्त गरजेचे आहे. नमस्कार, मी अंशु काशीद आणि तुम्ही पाहत आहात NewsDotz. घटना नेमकी काय आहे? ही महिला नवी मुंबईत राहत होती. तिची सहा वर्षांची मुलगी अचानकपणे बेशुद्ध अवस्थेत तिला आढळली. आईने तिला तातडीने रुग्णालयात नेले, मात्र डॉक्टरांनी तपासणीअंती मुलीला मृत घोषित केले. सुरुवातीला मृत्यू नैसर्गिक असल्याचा संशय होता, मात्र पोस्टमॉर्टम रिपोर्ट आल्यानंतर चित्र बदललं. मुलीचा मृत्यू गळफास देऊन झाल्याचे स्पष्ट झाले होते. पोलिसांनी चौकशी सुरू केली. चौकशीमध्ये आईनेच गुन्ह्याची कबुली दिली. तिने पोलिसांना सांगितले की तिला मुलगा हवा होता. मुलगी जन्माला आल्यापासून ती असमाधानी होती. समाजात, कुटुंबात स्वतःच्या मनात रुजलेला मुलगा हवा या मानसिकतेमुळे तिच्यावरती ताण वाढत गेला. या सगळ्याचा शेवट एका निष्पाप जीवाचा मृत्यू झाला. या प्रकरणात मानसिक आरोग्याचाही मुद्दा समोर येतो. आरोपी महिला काही काळापासून मानसिक तणावात होती असं देखील आपल्याला समजून येत आहे. मात्र इथे एक महत्त्वाचा प्रश्न उभा राहतो. शिक्षण, पदवी, आधुनिक जीवनशैली असूनही मुलगा मुलगी भेदभाव मानसिकता अजूनपर्यंत आपल्या समाजातून का संपत नाही? मानसिक आरोग्याच्या समस्या वेळेत ओळखल्या गेल्या असत्या तर कदाचित ही घटना टाळता आली असती. पोलिसांनी या महिलेला अटक केली असून तिच्यावरती हत्येचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. न्यायालयीन प्रक्रिया सुरू आहे आणि पुढील तपास देखील सुरू आहे. ही घटना आपल्याला अस्वस्थ करते, पण विचार करायलाही तेवढीच भाग पडते. मुलगा हवा ही मानसिकता आजही किती खोलवर रुजलेली आहे? मानसिक आरोग्याकडे आपण किती दुर्लक्ष करतो आणि अशा संकेतांकडे वेळेत लक्ष दिले असते तर एका निरपराध जीव वाचू शकला असता. ही केवळ एक बातमी नाही, तर समाजाने आत्मपरीक्षण करण्याची गरज दाखवणारी घटना आहे. आता मुलगा मुलगी भेदभाव या विषयावरती तुमचं काय मत आहे आम्हाला कमेंट्सच्या माध्यमातून सांगायला बिलकुल विसरू नका आणि पाहत राहा NewsDotz.